मिरजेत भरवस्तीत गॅस रिफिलिंग नागरिकांच्या जीवाशी खेळ, रिक्षात गॅस भरणाऱ्या अड्ड्यावर छापा, गॅस रिफिलिंग साहित्य जप्त, शहर पोलिसांची कारवाई. दिंडीवेस मालगाव रोडवरील मनेर स्क्रॅप दुकानासमोर शेडमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग अड्डा सुरू असून पुरवठा विभाग आणि पोलिसांनी कित्येक वेळा या अड्ड्यावर छापा मारून कारवाई केली होती. पण या कारवाईला न जुमानता पुन्हा अड्डा सुरू करून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू होता आणि या अड्ड्यावर आज पुन्हा शहर पोलिसांनी छापा मारून रिक्षासह गॅस सिलेंडर, टाक्या आणि मोटर असा एक लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दिनेश अशोक टाकवडे वयवर्ष चौतीस राहणार पाटील गल्ली मिरज, संजय बाबासाहेब शेळके वयवर्ष अडतीस राहणार टाकळी रोड दुर्गामाता कॉलनी मिरज या दोघांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरज शहर पोलीस ठाणे, मिरज तहसील कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, निलेश कदम, झाकीर हुसेन काझी, दत्तात्रय फडतारे, अजित अस्वले, पोलीस कॉन्स्टेबल दीपक परीट, चालक पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक किरण रासकर करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.